नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या मराठी चॅनलवर. आज आपण सुरमई माशाचा रस्सा व सुरमई फ्राय करणार आहोत. ज्यांना मासे बनवायला येत नाहीत किंवा मासे बनवणं फार अवघड वाटतं त्यांच्यासाठी हा व्हिडिओ फार उपयोगी ठरणार आहे, कारण यामध्ये मी अगदी सोप्या पद्धतीने माशाचा रस्सा करून दाखवला आहे आणि मासे फ्राय करणंही सोपं आहे. आता मी ज्या पद्धतीने मासे फ्राय केलेत असे केलात तर याच्यावरचं कोटिंग अजिबात निघत नाहीत, मसाले छान माशाला बसतात आणि मासा वरून छान कुरकुरीत होतो, रस्सा तर अप्रतिम असा होतो. त्यामुळे या पद्धतीने नक्की ट्राय करा. माझे व्हिडिओ बघायला तुम्हाला जर आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला, यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आपण बघूया. आता इथे सुरमई मासा घेतला आहे, त्याला मी स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि आता आपण काय करायचं आहे, याच्यातला थोडा मासा फ्राय करण्यासाठी ठेवायचा आहे आणि जे लहान लहान पीस असतात ते आपण रशात घालायचे आहेत. तर आता मी यातले छोटे छोटे पीस बाजूला काढून घेते. हे जे लहान पीस आहेत हे मी रशात घालण्यासाठी ठेवणार आहे आणि हा मासा आपल्याला तळण्यासाठी ठेवायचा आहे. तर आता ह्याला आपण पहिला मसाला लावून घेऊया. माशाला लावण्यासाठी मसाला तयार करूया. तर इथं मी 2 चमचे लाल तिखट घेते. लाल तिखट म्हणजे आपली चटणी नाही आहे, तर जी मिरची पावडर असते, ज्याच्यामध्ये म्हणजे आपण चटणी करताना जी मिरची पावडर बाजूला काढून ठेवतो ती ही मिरची पावडर आहे. ही मी 2 चमचे घेतली आहे. एक लहान अर्धा चमचा हळद घालायची. याच्यात घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ तुमच्या अंदाजाने घाला. आणि आता याच्यामध्ये आपण एक अर्धा चमचा कोकमचा आगळ घालायचं आहे. कोकमचा आगळ म्हणजे याच्यामध्ये साखर नसते, फक्त कोकमचं पाणी असतं, आंबट असा त्याचा रस असतो, साखर वगैरे याच्यात नसते. हे घालायचं, हे मिक्स करूया. आता याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला, खूप पातळ नाही करायचं आहे, फक्त माशाला वरती कोट करता येईल असं अगदी थोडंसं पाणी घालून याला सैल करून घ्यायचं. हे बघा, असं मसाला एकत्र केला की सगळ्या माशाला सगळं व्यवस्थित लागतं, असं एकीकडे जास्त एकीकडे कमी असं काय होत नाही, त्यामुळे असा मसाला करून घ्यायचा. आता एक एक माशाचा पीस घ्यायचा आणि त्याला हा मसाला आपण लावून घ्यायचा. असं घेऊन लावलात की व्यवस्थित मसाला लागतो आणि हे लावून साईडला ठेवायचं. हे बघा, असं लावून लावून बाजूला ठेवूया. आता मी अगोदर असं सगळ्या माशाला व्यवस्थित मसाला लावून घेते आणि तुम्हाला दाखवते. आता इथे सगळ्या माशांना व्यवस्थित मसाला लावून झाला आहे. आता हे एक साईडला असं व्यवस्थित लावून ठेवून द्यायचं आहे आपल्याला. हे सुरुवातीलाच लावायचं, म्हणजे आपण बाकीचं रस्सा वगैरे करेपर्यंत याला मसाला व्यवस्थित मुरतो माशामध्ये. आणि कधीही एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण जेव्हा मासे आणतो तेव्हा त्याच्यात मीठ आहे का नाही हे फक्त मासेवाल्याला विचारून घ्यायचं. कधी कधी काय होतं, मासे स्टोअर करताना ते मिठामध्ये पण स्टोअर करतात, मग ते मासा खूप खारट होतो. त्यामुळे विचारून घ्यायचं आणि त्याप्रमाणे आपण मीठ लावायचं. आता हे असा मसाला लावला आहे, आता हे थोडा आपला आवरेपर्यंत बाजूला ठेवूया. सुरमईचा रस्सा करायचा आहे, तर त्याच्यासाठी मी काय काय घेतलं आहे बघा. इथे मी अर्धा नारळ, ओला नारळ असा किसून घेतला आहे. इथे एक 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, कोथिंबीर घेतली आहे, एक चमचा अख्खे धने घेतले आहेत, एक कांदा असा उभा चिरून घेतला आहे. आणि तुमच्याकडे जर बेडगी मिरची असेल तर एक 4-5 किंवा 5-6 बेडगी मिरची गरम पाण्यात भिजवून घ्या आणि ह्या वाटणाबरोबर वाटा. आणि जर बेडगी मिरची नसेल तर बेडगी मिरचीची जी पावडर असते ती आता इथे मी 1.5 चमचा घेतली आहे. मी हा मसाला वाटताना ती पावडर त्याच्याबरोबर घालून मी वाटणार आहे. आणि हे आपल्याला काही भाजायचं नाही आहे, असंच सगळं आपल्याला मिक्सरमध्ये थोडं पाणी घालून कच्चं असं वाटून घ्यायचं आहे. इथे एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता हा सगळा मसाला याच्यात घालूया. आणि ही मिरचीची पावडर देखील याच्यात घालायची आहे आणि याला थोडं पाणी घालून एकदम बारीक असं वाटून घेऊया. रस्सा करायचा आहे तर मी इथं एक पातेलं गरम करायला ठेवलं होतं, त्याच्यात तेल घातलं आहे. आता हे बघा, मी एवढं तेल घातलं आहे, तुम्ही जितकं घालत असाल तेवढं तेल घाला. आता याच्यामध्ये एक 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या अशा चेचून घालायच्या आणि एक लहान कांदा आणि थोडा कढीपत्ता याच्यामध्ये बारीक चिरून घालायचं आणि याला थोडंसं परतून घेऊया. हे बघा, कांदा व्यवस्थित लालसर रंगावरती आपला भाजलाय. याच्यात घालायचं आहे आपल्याला, आता मी इथे 1.5 चमचा लाल तिखट घेतलं आहे, म्हणजे आपली चटणी घेतली आहे. एक थोडंसं हळद घातली आहे अर्धा चमचा. आता मगाशी जेव्हा आपण मसाला वाटला होता त्याच्यामध्ये आपण 1.5 चमचा बेडगी मिरचीचा बुक्का घातला होता, त्यामुळे त्या अंदाजाने आता इथं आपल्याला चटणी घालायची. आणि हा मसाला मगाशी मी वाटला होता एकदम बारीक, तो घालून घेऊया.
आणि याला व्यवस्थित हलवून घेऊया. आता आपल्याला याच्यात मसाला तेल सुटेपर्यंत याला परतायचा आहे. इथे मसाला मी तेलात व्यवस्थित भाजून घेतला आहे. तर याच्यात घालायचं आहे, मी एक 2-3 कोकम घेतले ते घालायचे. थोडंसं परतून घेऊया. आता याच्यात तिखट किती घालायचं आहे हे तुम्हाला जसं घरी तिखट आवडत असेल त्या अंदाजाने घाला. आणि याच्यामध्ये आपण कोकम वापरायचं आहे, टोमॅटो नाही वापरायचा. तर हे बघा, मसाला व्यवस्थित भाजला आहे मी. आता पाणी गरम करायला ठेवलं होतं, ते गरम पाणी थोडं थोडं ओतूया आणि मिक्स करून बघूया. आता हा जो सुरमईचा रस्सा आहे हा खूप आपल्याला पातळही करायचा नाही आहे आणि खूप घट्ट पण करायचा नाही. हे बघा, असं थोडं थोडं पाणी घालत मिक्स करायचं, म्हणजे आपल्याला अंदाज येतो. हे थोडं घट्ट आहे, अजून थोडं पाणी घालूया. हे बघा, मी हा रस्सा असा ठेवला आहे, खूपही पातळ नाही आणि खूपही घट्ट नाही. आता याच्यात घालूया चवीनुसार मीठ आणि याला थोडं बारीक गॅस करून याला एक उकळी काढून घेऊया. आता इथे रश्श्याला व्यवस्थित उकळी आली आहे, त्यातला मसालाही व्यवस्थित शिजला आहे. आता काय करायचं, आपण जे रश्श्यात घालण्यासाठी मासा ठेवला होता तो याच्यात घालून घ्यायचा. मासा शिजायला खूप वेळ लागत नाही, अगदी 5 ते 10 मिनिटातच मासा शिजतो. त्यामुळं रस्सा व्यवस्थित अगोदर उकळून घ्यायचा, म्हणजे त्यातला मसाला व्यवस्थित शिजतो. आता आपण मीडियम गॅस करून यातला मासा शिजवून घेऊया. आता रश्श्यात मासा घालून एक 7 ते 8 मिनटं झाले आहेत. मासा शिजलाय का बघूया. आता तुम्ही असा मासा बाहेर काढून त्याला हात लावून बघितल्यावर तो शिजलाय व्यवस्थित, मऊ झालाय. सुरमई असो किंवा कुठलाही मासा असो, शिजायला खूप वेळ लागत नाही. त्यामुळं सुरुवातीलाच रस्सा व्यवस्थित उकळायचा, कारण आपण मासा घातल्यावर एक 7 ते 8 मिनिटात हा मासा शिजतो. त्यामुळे नंतर आपल्याला जास्त रस्सा उकळायला मिळत नाही. आता गॅस बंद करूया. आता आपण मासे तळायला घेऊया. तर इथं माशाला लावण्यासाठी इथं मी थोडा रवा घेतला आहे आणि रव्यामध्ये एक 2 चमचे तांदळाचं पीठ घातलं आहे. रवा जास्त घ्यायचा आणि त्याच्यात 2 चमचे तांदळाचं पीठ घालायचं. आता ह्याच्यात घालूया थोडंसं लाल तिखट आणि थोडंसं चवीनुसार मीठ, थोडंसं मीठ घालायचं कारण आपण माशाला मीठ लावलेलं आहे. आणि हे मिक्स करायचं. असं रव्यामध्ये तांदळाचं पीठ घालून तयार केलं की माशाला जेव्हा आपण ते कोट करतो तर ते वरचं आवरण पडत नाही, छान कुरकुरीत असे मासे तयार होतात. हे बघा, तर हे मिक्स करून घेतले. आता काय करायचं, असं याला लावायचं. आणि आता हे तव्यावर भाजून घेऊया. आता मासे तळण्यासाठी इथे एक पॅन ठेवलं आहे, त्याच्यात तेल घालून घेऊया. आणि आपण जे रव्यात कोट केलेले मासे आहेत ते याच्यात घालूया. मासे तळताना तेल व्यवस्थित घालायचं, म्हणजे वरचं जे आवरण असतं ते छान कुरकुरीत होतं. आता थोडं खालची बाजू कडक होऊ देऊया. आता खालची बाजू थोडी भाजली आहे, परतून घेऊया. गरज वाटली जर तेल नसेल तर तेल घालायचं. आता इथं तेल व्यवस्थित आहे. आता दुसरी बाजूही भाजून घेऊया. आता दुसरी बाजूही थोडी भाजली आहे, परतून घेऊया. असं परतत परतत भाजायचं, म्हणजे छान दोन्ही साईडने व्यवस्थित भाजलं जातं. आता हे व्यवस्थित भाजते आणि तुम्हाला दाखवते. आता इथे बघा, दोन्ही बाजूंनी मासा छान भाजला आहे, त्याचं वरचं आवरण जराही निघालेलं नाही आहे. त्यामुळे रव्यामध्ये असं तांदळाचं पीठ मिक्स करायचं, वरचं आवरण छान कुरकुरीत होतं. हे बघा, जवळून अगदी छान कुरकुरीत मासा तयार होतो. आता हे काढून घेते आणि बाकीचेही सगळे असेच तळून घेते. आता इथे बघा, आपला सुरमईचा रस्सा आणि मासे फ्राय करून तयार आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही रस्सा आणि मासे फ्राय नक्की करून बघा. मासे छान कुरकुरीत होतात, वरचं अजिबात आवरण निघत नाही आणि रस्सा तर चवीला अतिशय सुंदर होतो. त्यामुळे नक्की ट्राय करा. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जर माझं चॅनल सबस्क्राईब केला नसाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.